कापा म्हटलं तर एवढंच सगळी मिरची लागली. अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत असत तर कापाचं नाही तर काय पूजा करायची का रे तुमची?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सोबत भेदभाव होतं, तुमच्याले काही किंमत नाही, आपली काही अवकात नाही असं सरकारले वाटतं. थोडं बारकावे डोक्यात रात्रभर चिंतन करा. आपली अवकातच संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे, पक्षांचा आहे. आज हे सगळे नेते आम्ही पाहतो एकत्र काय येतंय? हे काही राजकारणासाठी येत नाही भाऊ. तुमचं आमचं मरण रोज ते पाहतोय. नाहीतर आम्ही पाहतोय एवढ्या सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं, हे आंदोलन करावं, आयुष्य ज्याच्यात गेलं ते पुन्हा उभं राहावं, ही लहान गोष्ट नाहीये. आम्ही कापा म्हटलं, कापा म्हटलं तर एवढंच सगळी मिरची लागली. अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत असत तर कापाचं नाही तर काय पूजा करायची का रे तुमची? पूजा करायची. आम्ही सांगितलंच होतं की तुम आए तो गांधीगिरी से और नहीं आए तो भगत सिंह गिरी से उड़ा देंगे साले को. ही लढाई तुमच्या आमच्यासाठी, आमच्या आयुष्यासाठी, आमच्या सगळ्या येणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.